कारण की आज येणार आहे घरी कोण? छोट छोटू बाबूचं आगमन होणार आहे आणि आम्ही लोक आले तिकडे.
छोटू बाबू. Welcome.
Welcome. हे बघा किती छान बनवलंय वेलकमचं, दिवे लावलेले आहेत इकडून. Welcome पोरांनो, टाळ्या मागून या, मागून. दोन्ही दोन्ही आले welcome dish घेऊन. आता दुसरा पाऊल. दोन्ही बघ कशा मस्त पाऊल. ये
बाबू तुझं गिफ्ट आणलंय.
ये ये या टाळ्या. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बघ. ऐ शांत झाली आपण युट्यूबवरच आहे ही पण. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत पाटील आणि पुन्हा घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ अनिच्या ध्वनी चॅनलवर.
आणि ध्वनी चॅनलवर
आणि आज आहे welcome आहे भाऊचा. कोण येणार आहे घरी आपल्या?
छोटासा बाबू,
छोटासा बाबू. आणि तुम्हाला माहिती आहे लास्ट एकदम भरपूर एक वर्षापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकलेला होता, तर दोन जुडवा मुलांचा आपण व्हिडिओ टाकलेला होता. हे बघा, हे दोघं जण आहेत ते, ही दोघी जणी आणि दोघांनी सेम सेम कपडे घातलेत आणि सेम आपण प्रियंकाच्या बिल्डिंगमध्ये आल्यात आपण सेम welcome करण्यासाठी आपल्या Amolचा छोटासा बाबू. तर आपण लवकरच welcome करूया. गाडी आलेली आहे जवळ आणि इकडे छान असं पाठीमागे डेकोरेट केलेलं आहे welcome वालं. आणि इकडे त्यांचे सगळे नेबर्स. हाय, मावशी आलाय, संतोष आलाय आणि अथांग आलाय, सगळीजण आहेत आपल्या बिल्डिंगचे. तर स्टार्ट करूया. येणार आहे घरी कोण? छोट छोटू बाबूचं आगमन होणार आहे आणि आम्ही लोक आले तिकडे आणि चाललाय सजावट.
छोटू बाबू.
सजावट ऍक्च्युली झालेली आहे. फटाके इकडे लावतो ते फटाके. इथे आमची वहिनी करते वेलकमचं सगळं, म्हणजे प्रियंका आणि वहिनीने केलेलं आहे इकडे वेलकमसाठी पूर्ण सोय, ती पण चालू आहे. तर काय काय केलेलं आहे काय नाही केलेलं ते सगळं दाखवतो, पण ती लोकं जवळच पोचतात आहेत, त्यांच्यासाठी आपण रेडी करूया. ध्वनी ध्वनी आमची आहे बघा,
नंतर फटाके लावणार. हे बघ पप्पा, फटाके फटाके फुटले.
हे बघ काय बोलते,
फटाके फुटले.
फटाके ना,
फटाके.
फटाके लावायचे.
तर welcome करूया. Three two one. Welcome welcome welcome. येऊन दे येऊ दे.
आला बाबू काय
welcome welcome. सुंदर असं इकडे welcome बनवलंय प्रियंका आणि वहिनीने. छान दिवे लावलेले आहेत, छान असं welcome आहे. या या पप्पा लवकर या. ध्वनी बोलो बोल, लवकर या लवकर या, माझा बाबू द्या. बोल मामा आमचा बाबू दे लवकर. इथे आहे आमचा बाबू आणि इकडे आहे मम्मा. मम्माला हात देऊ. येस. हा हा लेटेस्ट मम्मा, आजी न, परत एकदा झालेली आजी आणि हे पप्पा. चला चला, welcome welcome. नारळ नारळ नजर
खालीच टाक मावशी, ते पाय भिजतील तिचे.
काय नाही, नवीन सॉक्स घेऊ आपण. फोडायचं ना
ए तू साऊंड आणलं पाहिजे.
त्याच्यावर कुठे काय बोलायचंय? उखाणा विखाणा काय घ्यायचंय का बाबूसाठी? पोरांनो टाळ्या. हा, कोणा कोणाला पार्टी पाहिजे? मग आवाज पाहिजे आज, आवाज.
लोक welcome कर welcome.
Welcome. हे बघा किती छान बनवलंय वेलकमचं. दिवे लावलेले आहेत इकडून
वरती लास्टला एकदम अमेझिंग आहे.
आणि असं वर चला चला, घ्या घ्या, सगळ्यांनी फुलं टाका हळूहळू. घ्या ना घ्या ना, नाही पाय द्या ना पाय द्या. Welcome पोरांनो, टाळ्या. मागून या मागून.
मधून चाल, मधून. हा मधून ना, तिचे पावलं तिचे पावले. थांब आता थांब.
कर कर.
आ वा,
पहिले हे कर ना प्रियंका, ते हे कर हे.
बाबू आरती पकडून ठेव तुझ्या हातात, सांगेल तेव्हा करा.
बाबू भाकर आणि ते हे कर.
आरती पकड, आरती पकड.
कसं करतात
पहिलं पा हे कर, पाणी हे कर.
माहिती आहे ना तुला? कसं तांदूळ कसं टाकायचं?
ध्वनी आले welcome dish घेऊन. थांब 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 पोरांनो टाळ्या. थांब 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 ना, तिला करू दे ना. कर हा. टिक्की लाव टिक्की. ये पोरांनो टाळ्या. भाड्याने पोरं मागवलेत आम्ही लोकांनी पार्टीच्या नावावरती.
ध्वनी हा वा हातात घाल.
हातात घाल. बँगल्स
काय हातात घालायला सांगितलंय?
त्या हातात पण घाल.
काढून टाका प्रियंका ते हात वरती मारले
थांबता घालू देतो तिला.
नाही म्हणजे नंतर
चलो
आता ते पाय.
पाय हे पकडा तर एक मिनिट, मी हिला घेतो.
ध्वनी आता बाबू बाजूला ये.
चला आता नवीन हे काय, याला काय म्हणतात? आमच्या लक्ष्मीची पावलं, सोन पावलं घ्यायची आहेत.
पहिली पावलं घरातील.
उजवा. वा रे वा,
छप्पा दुसरा छप्पा आला.
हॅलो हॅलो हॅलो, कोण बघतोय?
थांब थांब. अरे वा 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 वा. आता दुसरा पाऊल. ध्वनी बघ कशा मस्त पाऊल.
तिसरा येईल तिकडे.
ये पोरांनो टाळ्या.
येऊ मध्ये.
थांब, उजवा पाय. Welcome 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 welcome. या चला चला मध्ये चला, अजून तुमच्यासाठी तर स्पेशल बाकी आहे.
राव कुठे गेलं ते गाणं?
चला चला मध्ये.
सावकाश जा.
वाव
अरे बापरे,
वाव,
हळू ये बेटा.
अरे बापरे, वा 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 वा, एकदम छान.
ठेवू
एकदम थांब, ते कपडा ठेव खाली थोडस.
वा वा,
नॉर्मल
गुलाबाची फुलं. हे सगळं कोणाची आयडिया आहे?
डाग लागेल का? नाही चालला.
आयडिया कोणाची आहे?
आमचीच दोघींची.
कोण दोघी आहेत?
कपडा आहे ना काय? ठेव ठेव आहे त्याच्यावर कपडा ठेव. ठेव आहे काय नाही चालेल.
दोन मिनिटं ठेव, काय नाही.
वा वा
अरे थंड आहे खूप, खूप थंड आहे.
नाही चालेल.
वा वा.
नाही सुसू पण नाही, ते पण नाही केले सुसू पण.
आता एक दोन फोटो काढून घ्या मस्त आणि मग
छान मस्त.
नाही नाही, पहिले दोन्हीच्या हातात द्यायचे, पहिले दोन्हीच्या हातात.
बाबू गिफ्टांचा ते ठेवलेलं बाबूला, लवकर जा घेऊन ये.
हळू हळू जे बाबू हळू.
ध्वनीने गिफ्ट आणलंय बाबूसाठी. काय आहे ते बघूया.
काय आणलंय बाबू सांग बा, दीदीला सांग काय आणलंय.
असे डोळे उघडले. ये इकडे. ए बाबू
अशी रडली नाही.
हा
बरोबर.
दे
वाव, काय
या ध्वनीने आणलंय छोट्याशा बाबूला.
दे तिला असं तिच्याकडे दे. दे, ती घेणार नाही अशी दे, मामीकडे दे.
दे
नाही असं करू.
नाही, जाऊ दे देऊन तिला.
ध्वनी, ध्वनी बोल.
बाबू तुझ्या इथे गिफ्ट आणलंय.
ये घे बोल. बाबू कशा आहे?
बाबू कसं आहे तुझी बेबी आहे ना छोटी?
बाबूला पप्पी घेते, पप्पी घेते, घे लवकर, घे लवकर पप्पी. ये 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 या टाळ्या.
पहिली पहिली
पहिली मुलगी धनाची पेटी.
नीट बस, नीट बस, तुला देतो.
चला आता ध्वनी घेणार आहे छोट्या बाबूला हातामध्ये ना.
मोठी दीदी.
प्रियंका उचल.
हा बाबू घे.
हो हो, लगेच
वा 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 वा,
दीदीकडे.
या हे आहे छानशी आमचा बाबू आणि हा बाबू ध्वनीने घेतलाय. आणि हे सगळीजण हाय, सगळ्यांनी हाय करा. Welcome welcome welcome. चल सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you
पप्पाला कॉंग्रॅच्युलेशन, मम्माला कॉंग्रॅच्युलेशन, आजीला कॉंग्रॅच्युलेशन, नानीला कॉंग्रॅच्युलेशन, होणाऱ्या आत्याला पण कॉंग्रॅच्युलेशन.
thank you.
आत्याने भरपूर तयारी केलेली आहे, दुसऱ्या आत्याने सुद्धा तयारी केलेली आहे. अशी खूप छान अशी तयारी झाली. का आवडलं का तुम्हाला सरप्राईज?
माझ्या भा- माझ्या माझ्या बाचीला आवडले का विचार?
ए भाची, तुला बाबू आवडला? आवडला ना?
हा.
ए भाचीच्या हातातून आली तर रडली.
चला चला.
कॅपॅसिटी संपली असेल. नाही, भरपूर भूक लागली.
हा चेहरा कोणासारखा आहे सगळ्यांनी सांगा, Amol सारखा का प्रीती सारखा? बघा हा Amol इथे बघ भाऊ. हा
चला चला, बस बस बस.
Amol सारखा.
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघ, ऐ शांत झाली. आपण युट्यूबवरच आहे ही पण. Like, share, subscribe. Bye bye.